नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, काही कारणामुळं आपल्या चॅनलचं नाव बदललेलं आहे, तर हे नाव तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर इथं आज आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठापासून मस्त असे कुरकुरीत समोसे, जे तुम्ही महिना ते 2 महिने टिकवू शकता. खराब तर बिलकुल होणार नाही, पण मी काय सांगते, 1-2 महिने टिकण्यापेक्षा एक आठवड्यातच संपूर्ण संपून जातील. मग हे समोसे बनवायचे कसे, चला मंडळी रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं गॅसवर ठेवलेलं आहे एक पातेलं. या पातेल्यामध्ये टाकणार आहे मी 1 चमचा तेल. एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहे एक अर्धा चमचा जिरं. जिरं याच्यामध्ये छान असं फुललं की ह्याच्यामध्ये टाकूया आपण 1 चमचा लाल तिखट. आता तिखट हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. त्यानंतर याच्यामध्ये टाकल्यानंतर म्हणजे मिरची पावडर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं ज्या वाटीनं तुम्ही तांदळाचं पीठ घेणार त्याच वाटीने इथं 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे मी इथं 1 वाटी तांदळाच्या पिठाचे हे समोसे बनवत आहे. त्यानंतर पाणी टाकल्यानंतर याच्यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मी चाट मसाला टाकलेला आहे, छान अशी चव येते. त्यानंतर या पाण्याला छान अशी उकळी येऊ देऊया. उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 वाटी मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. पण महत्त्वाची टिप्स म्हणजे तांदळाच्या पिठानुसार सुद्धा पाण्याचं प्रमाण ठरू शकतं. त्यानंतर इथं बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये टाकलंय आणि गॅस बंद करायचा आहे आणि पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मिक्स केलं की लगेचच यावरती झाकण ठेवायचं एक 10 ते 15 मिनटं. 10 ते 15 मिनिटांनंतर या पातेल्यातील पीठ मी एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेतलेलं आहे आणि याच्या गुठळ्या बिलकुल राहाव्या नाहीत यासाठी मी इथं पोळपाटावरती लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ असं मी थोडंसं मळून घेतलेलं आहे. तर या लाटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे जर मी मळून घेतलं ना बघा, पण ह्याच्यामध्ये बिलकुल गुठळ्या राहत नाही. आता तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तुम्ही त्याच्यावरती सुद्धा हे करू शकता किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये हे कणिक घेऊन तुम्ही असं मळून घेऊ शकता. छान असं हे 4 ते 5 मिनटं हे कणिक मळून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं की उरलेलं कणिक बाजूला ठेवायचं आणि रोजच्या चपाती एवढा एक कणकेचा गोळा घ्यायचा आहे. पोळपाटावरती ना आपण याची एक हवी तेवढी म्हणजे एक चपाती लाटून घ्यायची. तर खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, म्हणजे थोडीशी पातळ झाली तरी चालेल, पण जाड घेऊ नका. तर पूर्ण एक चपाती लाटून घ्यायची पोळपाटावर. त्यानंतर या चपातीचा साईडचा भाग काढून टाकायचा आणि चपाती इथं चौकोन आकारामध्ये मी ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर काय करायचं आहे की 1 ते 1.5 इंच अंतरावरती अशा प्रकारे इथं आपण याच्या चौकोन तयार करून घ्यायचे या चपातीचे आणि आपण त्रिकोणी समोसा तयार करतोय ते त्रिकोण आकार देणार आहोत. तर त्यासाठी इथं बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे इथं त्रिकोण आकार देणार आहे या समोस्यांना. तर इथं त्रिकोणी आकार देणंसुद्धा खूप सोपं आहे. तर त्यानंतर मी अशा प्रकारे इथं त्रिकोणी आकाराचे समोसे तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे सर्व अशाच प्रकारे मी इथं तयार करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर काय करायचं आहे की ह्यांना तळून घेऊया. तर इथं सर्व मी अशाच प्रकारे इथं सर्व समोसे तयार करून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण एकदम तळून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती मी ठेवलेलं आहे तेल. कढईमध्ये तेल ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती हे तेल तापवून घ्यायचं आहे. असे पदार्थ तळताना ज्या पदार्थ आपण कुरकुरीत राहण्यासाठी तळतो तर ते पदार्थ नेहमी मध्यम आचेवरतीच तळा. त्यानंतर तेल तापलेलं आहे मध्यम आचेवरती. आता आपण याच्यामध्ये हे तांदळाच्या पिठाचे समोसे बनवलेले आहेत ना, ते ह्याच्यामध्ये तेलामध्ये तळून घेऊया. एक एक करून सर्व तेलामध्ये हे समोसे सोडलेले आहेत. मस्त असे टम्म पण फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता झाऱ्याच्या साहाय्याने 1 मिनिटानंतर असे पलटी करून घेऊया आणि दोन्ही बाजूनी मस्त असे थोड्याशा लाल रंगावरती तळून घेऊया. तर मंडळी इथं बघू शकता अशा थोड्याशा लाल रंगावरती किंवा तेलामधील संपूर्ण बुडबुडे संपून जातील तेव्हा समजून घ्या की आपले हे समोसे तळले गेले आहेत. आता एका झाऱ्याच्या साहाय्याने आपण हे तळलेले काढून घेऊया एका झाऱ्यावरती. आता सर्व समोसे मी अशाच प्रकारे इथं तळून घेतलेले आहेत आणि बघू शकता ताटामध्ये इथं काढून घेतलेले आहेत. अगदी मस्त कुरकुरीत झालेले आहेत तांदळाच्या पिठाचे आणि याच्यामध्ये कोणतंही जास्त साहित्य न वापरता घरातील साहित्यामध्ये हे तांदळाचे आपण हे कुरकुरे समोसे बनवलेले आहेत. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला अजून कोणत्या नवनवीन रेसिपीज पाहायला आवडतील ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हे समोसे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.